पुढे गाणं काय रे? वल्लभ रे नाकवा वल्लभ रे.
नाही नाही.
इथं हिला.
डेंगे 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 डेंगे.
डेंगे डेंगे.
अरे पण इथं डेंगे आहेत ना.
काढली काढली.
काढली.
हा.
एक तंगडी रह गई उसकी.
एक तंगडी को वांगडी कर गई.
हा, एक तंगडी भी 50 किलोचा खेकडा.
ये देखो, ये देखो, कितना बड़ा. हो खौफनाक.
50 किलो का भेटला.
शेंगाळी शेंगाळी.
माझं अडकले ते, अडकले ते.
पकडा आधी.
तशी नाही काढत मी डायरेक्ट घरी
जिवंत आहे.
मारत होतो तिला.
हा, मार.
महाराज वाईड आहे, वाईड आहे, वाईड आहे. 13 झाले.
शेळमोड.
नर भेटलाय आहे. पहिला सोन्यात आला दिसलेला, पण काय डेंगे.
हा, ते दाखव.
डेंगे डेंगे डेंगे.
हा, बघा. हे मेन महत्वाचं आहे.
महत्वाचं नाही, चावला ना दोन नांगा. मित्रांनो, पुढे पुढे पण आहे हा, पुढे पण आहे.
हा बघा मित्रांनो, केवढा मोठा.
थांबे, आधीर आधीर आधीर.
आधीर.
हे नको करू, थांब.
थांब.
ते तसे निघतात.
मित्रांनो, काहीतरी काहीतरी घेऊन जायचंय घरी.
पडतात.
जायचंच आहे आणि आपण घेऊन जाणारच.
पकडला ते, पकड पकड.
कुठे पकड दाबली? ए, मान दाबली.
नाही, काय नाही, मान दाबली काकांनी. काकांचं काम केलंय. माशाची मान दाबली आहे, मानगुटीवर पाय ठेवलाय माशाचा आता. तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत असा पुन्हा एकदा आपल्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर कसे आता सगळे चांगलेच असाल. तर तुमका बॅकग्राऊंडवरनं पाठचं समजलं असेल मी खय इलय, कोकणात इलय आपल्या. तर आपल्या गावाक नाही, आपलो मित्र साहिल त्याच्या गावाक इलय. तर तुमका सांगते हय येना कसं झाला. तर आमका खेडका ऑर्डर होती. तर खेडका ऑर्डर वाजून मी घरीच जाणार होतं, काय पुढचं ठरलं नव्हता. तर साहिलने मला कॉल केला की मी गावाला आलो आहे, तू पण ये म्हणून, कारण का ना यांच्या चडणीचे मासे भेटतात. तर बोला ब्लॉग वगैरे काढूया. तर मग तिकडनंच रात्री रातोरात निघालो ट्रेनमधनं डायरेक्ट साहिलच्या इथे. आणि तुम्हाला सांगतो, इकडे ना 2 दिवस थांबलो मी, पावसाची वाट बघतोय, कारण का ना व्हाळ जोपर्यंत भरत नाही ना तोपर्यंत इथे मासे येत नाही, बरोबर?
आता लागलाय. हा, आता वाळाला पाणी लागलंय.
जोपर्यंत व्हाळ भरत नाही तोपर्यंत मासे येत नाही. तर काल रात्री व्हाळ भरला येतो आणि नदीला पाणी म्हणजे गेलंय व्हाळाचं.
गेलाय.
तर जेव्हा नदीला पाणी जातं व्हाळाचं तेव्हा मासे चढतात व्हाळात. तर असं काहीतरी मला पण माहीत नाही, कारण का मी पण फर्स्ट टाइम बघतोय. तर तेच तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे आणि खूप सारे असं प्रेम द्या. तर बोललो दरवेळेस बँजोचे व्हिडिओ टाकतो, तर आज बोललो युनिक काहीतरी नवीन टाकू. म्हणजे साहिल, कधी चढतील आज मासे, तुला काय वाटतं?
चढतील का आज दिवसभरात तरी चढतील.
आता दिवसभरात चढतील बोलतोय, आता बघू. तर आता असाच आपला ब्लॉग कंटिन्यू करा आणि जर चॅनलवर कोण नवीन आला असेल तर लवकर जाऊन सबस्क्राईब करून घ्या. आणि तुम्हाला सांगतो, कालला आमची रात्री झोपताना पूर्ण मस्ती चालू होती. हा ना त्या आधीरला मारत होता, पण एवढा डेंजर घसरून पडलाय ना, डायरेक्ट नाकातून रक्त यायला लागलं रात्री पूर्ण, ते सुजलंय त्याला सर्दी विर्दी.
तो पण आला. हे बघ, सुजलेली पूर्ण.
हा बघा, गावठी गावठी स्टाईल गावाला आल्यावर. हे बघा, हे बघा,
तेव्हा तिकडेच घर आहे आमचं.
गावठी स्टाईल. आणि तिकडेच वरती घर आहे इकडे.
आणि इथे नदी आहे, इथे व्हाळ आहे.
तर आणि तुम्हाला सांगतो व्हाळ इकडेच आहे. आणि आम्ही मगाशी इथे पण येऊन गेलो, काय जोत धरलेलं ना, हा ते नांगरणी चालू होती.
हा हे बघा इथे आता रात्री किंवा संध्याकाळ दुपारपर्यंत तरी मासे चढतील आता,
चढतील ना, नाही तर
चढतील. आणि तिकडे पुढे ना तिकडे बघते बघा, ते बघू शकता तिकडे बंधार आहे, तिकडे बंधार आहे, त्या बंधारावर असे चिटकून चिटकून.
चढतील ना साहिल, नाही तर आमचं 2 दिवस राहिलं नाही तर आमचं पचका होईल, नाही तर आम्ही फुकट.
हो ते पण आहे. हे इकडे माझं घर,
हात आल्यापासून नुसता झोपात काढतोय काय.
झोपात काढतोय.
अरे काय करता, मासेच नाही येतात काय
मित्रांनो तुम्हाला दाखवतो मी गावठी गुलाब
तर मित्रांनो, आणि इकडे तुम्हाला एक मॅजिक दाखवतो. जर कोणती पोरगी बघत असेल त्यासाठी एक गुलाब.
दाखव तिला, असं असं करून दाखव. हा हे बघा गुलाब, गुलाब.
हे बघा मित्र, तुम्हाला दाखवतो. हे बघा एक, हे बघा,
हे बघा ही माझी काकी,
हे बघ
गुलाब. चला <laughs>
गुलाबाचा चुरा पण होतोय बघ. असं प्रेम होतं आणि असं तुटत.
तुटत.
अरे हे बघ, हे बघा, अरे आई,
चला ह्याच्या सकट आलं.
आई हे काय, हे असं प्रेम होतं, असं गुलाब देतो आपण, थोड्या दिवसांनी असं.
अरे ते
तिकडे आले असतील मासे.
हो तिकडे बघायला बघू आता, जाऊन बघू ना आपण. ती मोठी नदी आहे ना.
आज जरा साहिलला ब्लॉग शूट करायला दिलाय, कारण का बोललो
<laughs> आपल्याला काय जमत वगैरे नाही. हा बोलला की एकदा ट्राय कर, बघतो आता.
जरा. तर आता ना तिकडे
आणि हा बघा चड्डी वगैरे वरती करतोय.
वरती वाटतं आता पाणी भरलंय वाटतं असं साहिल बोलतोय.
हा भरलाय भरलाय तिकडे, तिकडे भारी व्ह्यू आहे तो.
तर त्या साईडला. आणि तुम्हाला सांगतो काल आम्ही राऊंड मारायला गेलो तेव्हा खेकडे भेटले 2-3, पण ना पकडायला गेलो मी, पण ह्यांना हे घाबरण्यात ते पण घाबरले.
पकडायच्या आधी गुल. मी घाबरतो भाई खेकड्यांना. मला एकदा मासे पकडताना खेकडा दिसला, मी पकडायला गेलो, डेंग मारला ना तिने, तेव्हापासून.
ही दोन अंगा असिंग और वो फाकिंगो मारिंग फिर वो काटिंगो.
आणि काल तर ते आपण हे बघितलं, ते विंचू एवढा मोठा होता काल.
हा रात्रीचं एवढा विंचू बाबा बाबा. चल जरा आता वरच्या बांधावर जाऊन येऊ, तिथं मासे चढलेत काय तर बघून येऊ.
चल बंधाऱ्यावर चल बघून येऊ.
चल अरे बघून येऊ जरा, काय जरा काय तुमच्या इथे मासे चढतायत की नाही, नाही तर आम्हाला मासे बनून चला.
चल तू पण चल. आमच्याकडे वेटिंग करायला लागते. सबर का फल मासा होत आहे, सबर का फल मासा होत आहे भाई.
आम्ही 2 दिवस खूप वेट केलं, वेट फॉर एंडच चालू आहे आमचं, आउट होतच नाही कधीच. कुठे गेलेला तू? तू गेलेलास कुठे
ते वरती वाडीत फिरायला.
फिरायला? तर मित्रांनो आता बघूया तिकडे. अरे काल आम्ही गेलो तिथे 2-3 खेकडे होते, यांना बघूनच घाबरले.
खेकडे होते माहितीये का? अरे बघ आता मला पेशंट पुढे होतो सगळ्यात, मला भीती वाटते हा का, म्हणून मी बोललो तुम्ही जा, मी पाण्यात बाजूला झालो, ह्यांना पाठवला पुढे, तेवढा ते खेकडा गेला, गेला तो खेकडा.
ते बघा तिकडे नांगरणी चालू आहे.
बाबू कुठे गेला ऋतिक, कुठे गेला? ऋतिकच्या झाले वाटते.
जाता जाता Kokan साप.
या मारलं वरलेलं नाही, हे साईडला टाकतोय मी आता. असं मारलेलं वगैरे नाही ते.
चला आता अरे किती लांब आहे अजून साहिल?
हे का आलं इथून खाली उतरला की आलं
जवळ आहे. अरे वा
नाही गाव.
<laughs> लिरिक्स कोकण गाव कोकण करून टाकलंय सगळं.
लिरिक्सची आई वगैरे करून टाकला आपलं का
लाईक करो, शेअर करो, सब कुछ कर दो.
ठोक दो मागावतो असे.
महाकाल का जगन्नाथ. वा मित्रांनो, हे बघा
एका साईडला होतंय
इथून पूर्ण आता जरा वाहत आहे ना, इथून पूर्ण आता सगळं आता वाहणार आहे. जेव्हा मोठा पाऊस पडेल ना, जेव्हा हौर बोलतात कोकणाच्या भाषेत, जेव्हा तो हौर जाईल ना तेव्हा पूर्ण इथून हा सगळं एकदम फुल भारी नेचर दिसत.
पाऊस पड पूर.
कुठे हे बघ माशांची पिल्ल. हे
अरे मला बेडकाची पिल्ल आहेत ती.
हा <laughs> बेडकाची पिल्ल
मासे मासे आले की तुला एक नाही दिसणार आहे.
का?
मासे चढले की मासे खातात ते.
हा
कोपऱ्यातला मासे पकडायला जाम मस्त.
इथे मासे जास्त येतात.
हे बघ, हे बघ, जेव्हा पूर्ण पाणी वाहणार ना याच्यावरनं तेव्हा इकडे जोरात पाणी असतं आणि तिकडे कोपऱ्यात आहे ना, कोपऱ्यात तिकडे मासे आहेत ना, म्हणजे चढतात मोठे मोठे आणि तिथे कोपऱ्यात थांबतात.
हा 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 काय नाही काय नाही, दगडी परतिंगो चालू है. एक खेकडा भेटिंगो, फिर उसके साथ मजा करेंगो.
एवढं पाण्यात दिसतो,
अरे सुकेरीत असतो तो जरा. हा बघ इथे
पाण्यात कसे तो रांडेच्या.
जरा सुकेरीत असतो तो.
काय रे, हे बघ काय ते घेऊन हे बघ दगडाखाली बघा, हे बघ
ते काय नाही, ते जाऊ दे, किडे ते किडे मकोडे.
चल.
कुछ नाही रे, अभी तक खेकडा चढिंगो नाही ऊपर. खेकडा चढलाच नाही अजून.
हे खेकड्यात ना तिथे त्याला ढेंगा ठेवून असे असे चढतात, असे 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 वरती चढतात.
हा हा
हा
कसे कसे चढतात?
असे असे.
असे असे.
2 hours later.
अरे ना आले साहिल मासे, एवढ्या लवकर बघायला आलाय. तर मित्रांनो आता जेवलो वगैरे मस्त, आणि ना आता जरा खेळायला चाललोय.
बिर्याणी बाहेर आहे.
जिथे मगाशी आपण शूट घेतलं तर तिकडे जरा खेळायला चाललोय सगळे. आणि मुंबईवरनं पण आपले भाऊ लोक आले, तुम्हाला दाखवतो. साहिल काय करतोय तू?
मासेच बघतोय.
कालपासून भाई तो 5-5 5-5 मिनिटांनी येऊन मासे बघतोय, पण काय आमचं लक नाही वाटतं यावर्षी, फक्त आस लावून राहिले आम्ही. साहिल भेटेल की नाही मग?
अजून सगळे अजून येत आहेत, अजून अर्धे पाठी येत आहेत.
भेटेल की नाही?
मरे तिच्या आईला क्रिकेट खेळायला चला आता.
मला वाटत नाही, कारण का आम्ही 2 दिवस झाले त्या जरा त्यांची चालू आहे.
बीप लाव, बीप लाव, बीप लाव.
साहिल पाऊस पण नाही पडत ना.
बघ ना, याला मला होत आहे परत मग ऊन होत आहे.
मस्त आता बिर्याणी वगैरे खाल्ली या भाऊ लोकांनी बिर्याणी बनवलेली, तर मस्तपैकी बिर्याणी वगैरे खाल्ली.
बनवलेली आम्ही पार्टी.
आता हे बघा असं पैकी मस्त एकदम खुल्लं मैदान टाईप आहे.
मैदान आहे,
आता इथे आम्ही खेळणार आहे अंडरआर्म ओपन, खूप दिवसांनी क्रिकेट पण.
हँड्रम ओपनच खेळ. याला फेकतोय पादरे.
साहिल सोडली, साहिल सोडली. अरे वा, हे बघा दादा बघा काय करतोय.
आला फिरला.
लग्नानंतर बॉल लई सुटायला लागले त्याच्या.
<laughs> राहुल काय बघ बोलतोय.
वेगळ्या बॉलची सवय झाली.
थांब बे, थांब थांब.
साहिल सोडलीस सोडलीस सोडलीस. वा वा,
काळ्याला उजव्या हाताने बॉल पकडायची सवय आहे,
बागशाळीची प्रॅक्टिस.
बादशाहीची प्रॅक्टिस आहे बाई.
म्हणजे समजून जावा कुठल्या साईडचा मोठा असेल.
ए घ्या, अरे घ्या तरी तिकडे वेंच ते
अरे काय एवढं? हे बघा मित्रांनो, काय कोणते टेनिस बॉल.
काय बॉल आहे, टेनिस बॉल आहे ते बघा.
हे बघा एवढे टेनिस बॉल.
साईज मध्ये मोठी, ते छोटे. जे मोठे आहेत ते महाग आहेत. हे बघा थोडे
हे कितीला आहेत? हा कितीला?
5 रुपये, 15 रुपये, 10 रुपयाला काहीतरी भेटेल. थांब, हा बघ, हा 10 रुपये, 15 रुपये, 20 रुपये.
आणि हा एक काळा आहे तो पण जरा.
मातीत पुसून टाकू ना आपण. हा बघ आता इथे बघ, इथे बघ कसा भारी व्ह्यू आहे.
हा बघा इथे व्ह्यू बघा. तर आता इथे क्रिकेट खेळणार आहे खूप दिवसानंतर.
हा बघ इथे ठेवला, इथे तिकडे मारायला भेंडी मारा, जेवढा ताकद करायची तेवढी.
तो झाला
<laughs> किती वेळ
ओपन अंडरआर्म ओपन.
लेग जातो मार तिकडे.
इथे वरती खेळ ना.
आणि हा खासबायचा बॉल आणि असा हा दुसरा बॉल आणि हा यांनी सुंदर असा बॉलला दृष्टिकोन दिलेला आहे आणि या क्षेत्ररक्षण धावताना आणि गुडगुड करताना आणि तसाच हा तिसऱ्या रनला
लाऊड लाऊड
डॉट बॉल, एक रन,
एक रन. हडवीच्याला नियमच माहित नाही अजून. एक रन.
एक रन. बालाजी धावसंख्या 4 बॉल आणि एक आणि सुंदर असा वाईट
मार आधीर. वाईड आहे, वाईड आहे, वाईड आहे. 13 झाले.
13ची धावसंख्या. गोट्या जाम प्रेशर मध्ये आहेत, गोट्या कपाळात आलेल्या आहेत आणि हा सुंदर असा कट या
वाईट होता रे.
न्याला आधीर. इकडे बघ, इकडे बघ.
14, 5 बॉल 14,
धिक्कार सोड बॅट्समन.
वाई नको करू, वाई नको करू.
5 बॉल 14ची धावसंख्या.
हा हा दिसतात तुझ्या हात.
गोट्या बॉल खेळताना आणि गोट्याने हुकवलेला आहे बॉल.
2 hours later.
तर मित्रांनो फायनली आपला काळ ती रात्र म्हणजे उजाडली आहे. कारण का आम्ही त्या गोष्टीचा खूप म्हणजे खूप खूप म्हणजे खूप तास वाट बघत होतो. आम्हाला मासे पकडायचे होते आणि इकडे मासे काही चढतच नाही, अजूनपर्यंत चढलेले नाही. पण कुठे चाललो रे आता आपण?
सुतारवाडी चालला आमच्या इकडे, तिकडे नदीत, खाली मोठ्या नदीत.
खाली. तर तिकडे सुतारवाडी म्हणून एक वाडी आहे. तर अरे थांबा, एकदम पूर्ण काळोख आहे बघा. रात्रीचं खेळ चालू आहे इथे. तर ना तिकडे मासे चढलेत बोलते, तर आम्ही तिकडे चाललोय मासे पकडायला. इकडे तर काय मासे भेटतच नाही, कारण का आम्ही 2-3 दिवस झाले आम्हाला थांबलोय. मासे आज चढतील, उद्या चढतील, परवा चढतील.
भाई तुम्ही लोक आलायत ना, तुम्ही आलायत ना म्हणून झालंय.
तुम्हाला सांगतो आम्ही ना बाजूलाच आहे ना याच्या वाडी म्हणजे, तर आम्ही तुम्हाला सांगतो एक एक दोन दोन तासाने बॅटरी टॉर्च लावून बघतोय की मासे चढलेत का.
सकाळ सकाळी सारखे खेपा मारायचं.
रात्रीचे 3 वाजता पण उठून जातोय आम्ही.
3-4 वाजता कधी पण जातोय बघायला.
रात्रीचे 3 वाजता पण उठून जातोय की मासे चढलेत का बघायला. पण आमचं लक वेट फॉर एंडच चालू आहे, अजून काय होतच नाही.
आता आपण तिकडे जाऊया, बघू आता.
तर आता आम्ही दिसत नाही काय, कारण का खूप एकदम काळोख आहे बघा.
तर ना आता आम्ही दुसऱ्या ठिकाणी चाललो, तर बघू आपल्याला तिथे किती मासे भेटतात. तर असंच आपला ब्लॉग कंटिन्यू करा.
A few moments later.
तर मित्रांनो, साहिल आणि आदिर ते सगळे अर्धी म्हणजे चार का चार चार जण गेले असे दोन गाडी घेऊन, आणि मी आणि काका राहिलो. काका एकदम फुल एक्सपर्ट आहे मासे पकडण्यात, काकांना सगळी माहिती आहे. तर काका, तुम्हाला काय वाटतं किती मासे भेटतील?
बघूया आता किती भेटतील ते.
काकांना पण आयडिया नाही. जर इकडेच मासे चढले असेल ना तर टेन्शनच नव्हतं लांब जायला, इकडनंच पकडले असते. तर काका यातलं फुल म्हणजे फुल एक्सपिरियन्स आहे काकांना खूप वर्षांचा. तर आता बघू आपल्याला किती मासे भेटतील.
तुमच्याकडे उजेड काय आहे?
मोबाईल आहेत ना?
बॅटरी बॅटरी आहे.
हा घ्या काय ते एल्डिंग बिल्डिंग स्क्रू ड्रायव्हर बिस्क्रू ड्रायव्हर काय तर घ्यावा. हे मी एक घेतो आहे.
आम्ही इकडे आणि तुम्हाला सांगतो बॅटरीने ना मासे पकडणार होतो, पण कारण का बॅटरीने जास्त मासे आहेत आणि पागरं पण काहीतरी म्हणतात, साहिलला माहिती आहे पागरं ना, त्याने मासे पकडायचे आहेत आपल्याला.
पागरा
भाई खूप सारे मजा येणार आहे, खूप म्हणजे खूप.
दाखव त्यांना.
लास्टपर्यंत ब्लॉग बघा. आणि आपले खेकड्यांचे आणि जसे लास्ट टाइम मी माशांचे व्हिडिओ टाकले तसं खूप सारं प्रेम दिलेलं, तसं या ब्लॉगला पण प्रेम द्या. हे बघा पागरं आणले त्याने, हे बघा याला असं पागरं बोलतात, दाखव जरा
लाईक, शेअर, सबस्क्राईब, सबस्क्राईब. छान दाखवतो मी. हे बघा, असं आहे ना, असं मासा आला ना, हे बघा मासा आला ना की माशावर टाकायचं असतं.
ना.
काय काय लोक फेकतात, ते फेकायचं नसतं, माशावर टाकायचं असतं.
हा त्याला असं पागरं काहीतरी म्हणतात वाटतं, आणि याच्याने मासे पकडायचे आपल्याला. तर कसे पकडतात ते पण बघा तुमच्या ते नवीन म्हणजे जुनीच पद्धत आहे, माझ्यासाठी नवीन पद्धत आहे.
हा, नवीन आहे.
तर बघू आपण किती मासे भेटतात आणि कसं काय. रात्रीचे आता तुम्हाला सांगतो 1 वाजायला आलाय आणि या रात्री आम्ही मासे पकडायला चाललोय. काका हे तुमचं हेल्मेट आहे वाटतं, हे तुमचं हेल्मेट आहे?
हा, हेल्मेट हेल्मेट
हेल्मेट आहे काका, आहे दुसरं हेल्मेट. असे 4-5 हेल्मेट घातले.
ते बंद करू काय? विचार त्याला.
खूप भारी दिसतो. एक स्माइल, एक स्माइल,
खाली खाली बंद नको करू, खाली.
खूप भारी.
कॉलगेट वाली स्माइल.
काका काका तर खूप डेंजर आहे आता, जाऊ द्या. तर खूप आता काळोखा वेळोखातून जायचं आपल्याला.
माझे बाप्पा झालेत थोडे,
जेवढं शूट घेता येईल तेवढं शूट घेईल मी.
कारण की फोनला पण सांभाळायचंय, फोनसाठी सुरक्षा कवच.
हे बघा फोनसाठी सुरक्षा कवच आधीच घेऊन ठेवलंय तुमच्यासाठी खास माशांना त्रास द्यायला.
हे बघ.
तर चला, हे बघा इथेच पाणी आहे, अजून किती लांब जायचंय काय माहिती नाही.
उमला टाकला आपला इंट्रो
काका बघा, काका फुल रेडी. मला हसायला येतं काकांची टोपी हेल्मेट बघून.
पोचलोय पोचलोय आपण.
पोचलो एवढं लवकर लगेच?
हो,
कधी म्हणतो.
आता आलो आपण नदीत.
हा हे का.
ना ना पुढे जा, पुढे जा, पुढे अरे जा पुढे.
बाबा बाबा.
त्यामुळे इथं चौकात आहे, इथं कांडाळ आहे, मासा लागला कांडाळ आहे.
कांदा लावले.
काय बघ.
ह्याच्यातनं पप्पाने टाकलं ह्याच्यात आणि इथून इथून सोडला नाही, इथून पडला
हा हा बघू भाऊ, एक दोन भेटलेत ना.
तो. वाम भेटले, वाम छोटीशी आहे.
वाम भेटले,
आमचं पोर आहे म्हणा.
हा पोर आहे ती, पोर बारकी.
छोटी छोटीशी वाम भेटली आहे. बोनी तर झाली आपली. काय
इकडून इकडून ये.
इकडनं खूप डेंजर रस्ता आहे, तरी मी मोबाईल ना कसं कसं हातात घेऊन शूट करतोय.
पाणी थांबवून कसं गेलं?
आता पाण्यात उतरावं लागणार आहे. चला, इथे खूप मजा येणार आहे. ब्लॉग बघा.
कोणी देतोय? नाही तर पाऊस तरी मगाशी पडला, आता पण ना पाणी खाली असते पण खरवटच ना.
पण पकडतो.
थांब थांब,
खेकडा भेटला,
पकडला नाही डेंगा तोडा.
मग काय करणार?
डेंगा तोडवलं घुसव त्याच्यात.
डेंगा नाही तर काय होईल ते पळेल.
नर आहे आणि मांदे असले तरी काही ठेवले नाही त्यांनी, सोडून मोकळे झाले.
नाही झालं, खेकडा मारला नाही त्याचा, पोस्टमॉर्टम केला नाही.
हिरवी काय करायची?
मग काय पोस्टमॉर्टम नहीं करे उसके दोन नांगा रहेंगे, फिर वो काटिंग काटा.
काय ते?
इथं आला रे, आमचं तर बच्चू दिसला मला.
पकडला ते, पकड पकड.
कुठे पकडला खेकडा?
चालू ठेव, चालू ठेव, मोठा आहे जाम.
पकडला Darshan Drummer खेकडो मारतो हे.
मित्रांनो हे बघा, दादाला दिसलेला पण मोठा खेकडा पकडला आता मी.
नाव माझं
हे बघा, त्यामुळे तुम्हाला दाखवतो.
टाक ना.
चला, जाम मोठा आहे हा बघा. अरे यार, मी बोललेलो मित्रांनो, जर मला दिसला ना मी डायरेक्ट हात टाकणार आहे, आणि दिसला तो. हा बघा, साईज बघा, मस्त एकदम मोठी साईज आहे. 50 किलोचा खेकडा आहे. चला हे साहिल धर. हे बघा मित्रांनो, नर भेटलाय आहे.
केवढा बघ.
पहिला सोन्या त्याला दिसलेला, पण काय त्याला दिसलं नाही, म्हणून मला लगेच बॅटरीवर दिसला ना तसा हात टाकला, कारण का भावांसोबत जाऊन थोडी थोडी प्रॅक्टिस झाली आहे कोकणात येऊन काहीतरी.
डेंगा डेंगा हे दाखव.
हे बघा, नर आहे, नर
डेंगे डेंगे. अरे ते सोड ना, ते असे
डेंगे
डेंगे.
हा ते दाखव. हा कसे चावतात ते दाखव.
डेंगे डेंगे डेंगे.
हा बघा, हे मेन महत्वाचं आहे.
महत्वाचं नाही, चावला ना दोन नांगा अशी हात.
हा हात घाला, हात घाला मध्ये. बारकी केवढीशी बघते नको ती. सोडून दे.
काय एक भाकरी गेली.
गेले गेले गेले. बरं सोडून देते.
आता त्या काकाने कांदा लावला ना, ते आता काढतोय आम्ही.
हा आता कांदा लावलेला आहे, आता कांदा लावायचा बाकी आहे. आता कुठं कांड?
कांदा लावायचं बाकी आहे बघ.
हा आता काय मासे
मासे काय भेटले नाही, बॅड लक आपला. वेट फॉर एंडच चालू आहे.
आता हा त्या मग कांदा कुठे शोधतोय काका?
हा बघा.
हा लावताना लावलं पण कुठे लावलं तेच माहिती नाही.
रात्रीचे खेळत आले, रात्रीचे खेळत आले.
अशा तऱ्हेनं कांदा भेटलाय लावलेलं.
थांबा.
हा ए पाय दिला अशी ते बघ फाडून काढलं.
हे बघ, ह्याला किरवीन काय केला ना बघ.
ए मासा मासा
तो
खाल्ला ना त्यानं
मासा भेटलाय.
मागाशीच होता, खाल्ला ना त्यानं.
किरवीन. जाणार नाही तो, सोड.
किरवीन खाल्ला ना मामा.
अरे किरवीन खाल्ला ना त्याला.
हा.
धर किरवीन खाल्ला बघ, अर्धा मसाला चावून खाल्ला. रात्रीच खेळ झाले. हे होल कसला कांदा फाटलेला आहे.
जुनं टाकलं मामा.
अरे तशीच आहे ते, तशीच आहे ते.
ए हळू माय बाजूच पाणी उडीत येऊ नका, ते बत्ती फट करून उडेल.
नाही बघा आता कांदा.
अरे पाय उचलू नको वरती, असं असं खालून खालून सोड.
अरे मग सोडवायचं म्हणजे डोक्यात ताप आहे तो.
हा ए साहिल तू पण जा ना.
तो दिसणार नाही.
हा थांब नंतर.
शेंगाळे ती.
अजून एक भेटला.
ए हा बघ भेटला.
शेंगाळी शेंगाळी
अशा तऱ्हेनं माझं अडकलंय ते,
पकडा आधी.
कशी नाही काढायची ते मामा.
अडकलंय ते.
तशी नाही काढत मी, मी डायरेक्ट घरी घेऊन.
मी मारत होतो तिला.
जिवंत आहे,
हा मार, शेळा मोड.
हा शेळ मोड.
हा आधी मार.
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ,
जिवंत आहे मित्रांनो अजून.
हा हा
मारली बघ, हे बघ, हे बघ.
आता शेळ मोड.
आणि शेळा मोड मग काढ.
हा आता काढा तिला, मारले मी तिला.
<laughs> आता काकांनी काकांचं काम केलंय, आता पुढचं बघून घ्या तुम्ही.
हा बघा आता. ए थैलीवाले थैली
कारण काय माहितीये, तिचं हे लागतं.
हा
मिशी असते ते लागते मिशी.
हा
काय लागते
मिशी.
टाकली.
मिशी असते ना माझी
ए अडकले अडकले. थांबा
अजून?
एक नंबर लागते यार.
हा बघा मित्रांनो, पुढे पुढे पण आहे, हा पुढे पण आहे.
हा बघा मित्रांनो, हा बघा मित्रांनो, केवढा मोठा आधी
थांबा थांबे. आधीर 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 हे नका करू, थांब.
थांब
थांब थांब, घेऊ दे घेऊ दे.
ते तसे निघतात पडतात.
मित्रांनो, काहीतरी काहीतरी घेऊन जायचंय घरी.
जायचंच आहे आणि आपण घेऊन जाणारच आहे.
हे बघा काकांना खूप एक्सपिरियन्स आहे.
आणि
हा म्हणजे काय बघ, हा बघ
काकांना खूप एक्सपिरियन्स आहे याबाबत. हे बघा आधीच कांदा टाकून ठेवले, त्यांना माहिती आहे आम्ही येणार आहे म्हणून.
त्यांनी टाकलं ते.
<laughs>
धर,
बघू काका.
ए पकडा
हा बघ, हा बघ मस्त, हा बघ,
हा हा
माळिया.
हा बघ,
बघा अजून एक पुढे.
पडला.
हा बघ, हा बघ जर
<laughs> काय पाडताय बिडताय काका?
थांबा थांबा, नाही नाही मगा सारखंच केलं.
हा बघ इथे अजून एक आहे.
आधीर मागे थोडा
हाय हाय.
ते शेंगाळे आहे.
आणि कांदळ असेल ना बाहेर खाली ते बरोबर.
नाही आता नाही पाठीमागं. अजून जर अजून 10-15 मिनिटं थांबायचे असेल तर वरच्या बाजून टाकू शकतो आपण.
नाही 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 नाही, पुढे पुढे
हा टाका काका,
अरे ही पण शेंगाळीच आहे रे.
वरचं बघून टाकूया का एकदा?
ए शेंगाळी म्हणजे हाय
अशी अशी आडवी टाकायला लागेल.
कुठे
मोठी शेंगाळी आहे.
टाकायची काका.
इथेच टाकायची पण थांबायला लागतं रे.
इकडे?
आता आपण टाकल्यानंतर एवढा उशीर थांबल्यानंतर 4 मासे लागतात,
घरात जाऊन परत यायला लागेल. बाटलीशिवाय थांबणार तू.
थांब, ह्याला
तिकडे खाली खाली भेटतील ना.
खाली नाही भेटणार.
हे आणा नाही रात्रीच
थांब, ह्याला कुठं काढू?
अरे ती
खेळायचं.
थांब ना, एक फोटो काढू आपण, थांब.
लागल शाळा ती.
नाही म्हणून मी तोडतोय तिला, मान दाबतोय ती बघ.
इकडे पुढे बघ रे, पुढे दाखव, पुढे आहे का?
थांब, मान दाबली. ए मान दाबली तिने.
नाही काय नाही, मान दाबली काकांनी, काकांचं काम केलंय.
थांब. हा केलंय.
माशाची मान दाबली आहे, मानगुटीवर पाय ठेवलाय माशाचा. आता बाकीचं काम काका करतील.
हे काका करते.
चड्डी दाखव ना तुझी.
हा
<laughs> अर्ध अर्ध काम करणार, म्हणजे काका अर्ध त्याचं त्याला मारून टाकणार, त्यानंतर मग काका हा
दुसऱ्या काका त्याला काढून घेणार.
काढायचे काम करणार.
काढायचं काम करणार आणि हा पिशवी.
काढला
हा बघा,
पोस्टमॉर्टम तर झाला माझा.
पिशवीत.
दर्शन चड्डी दाखव.
अरे हा शिव ते मग आत घातला ना, ते इथंच होत.
हा.
ए साहिल, ए साहिल, इकडे तर बघ, इकडे बघ, इकडे तर बघ.
चड्डी दाखव म्हणतात.
ए खेकडा पकडायचा रे.
शिवा
हा खेकडा, खेकडा पकडा
काय ते नाही, दुसरंच आहे.
कोण आहे रे? कासव?
नाही नाही, ते बाकीचं याच
मग मी म्हणलं कासव की काय?
रान आहे.
बाई. खेकडा आला तर लगेच आपण रेडी आहे इथे. तुम्हाला माहिती आहे मागाशी कसला पकडलाय डेंजर. पण आता काय नाही, संपलं कांडाळ पण आणि कांड पण लागले. तर आता 4-5 भेटले ते आपलं नशीब का खेले सब.
हो, अडकलाय बघा.
हा बघ, हा बघ, हा बघ, हा अडकलाय, अडकलाय, बघितलं
खर्ची आहे, खर्ची.
हा खर्ची आहे.
नशीब.
खर्ची आपण
खर्ची होऊ दे
खर्चापुरता, ए खर्चापुरता भेटलाय.
ए किरवी किरवी बघा बारकीशी.
खर्ची. हे बघा किरवी बारकीशी, तुला पण सोडणार नाही आम्ही, कारण का आमच्याकडे काय नाही सध्या.
हा खर्चापुरता भेटलाय खर्ची. हा काय नाही सध्या आम्हाला तू पण पाहिजे.
कारण का काय भेटलं नाही ना.
काय हातास लागलं नाही म्हणावं, त्यामुळे तिथे आपण सोडू शकत नाही म्हणावं.
हा आम्हाला तू पण पाहिजेस.
हा
थांब थांब
सध्या हातास काय लागलं नाही असल्यामुळं लहान मोठा सगळं
थांब, काढूया तिला पण काढूया. ए थांब, हिला थांब.
डेंगे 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 डेंगे.
डेंगे डेंगे असते.
अरे पण इथं डेंगे आहेत ना.
काढली काढली.
काढली, एक तंगडी रह गई उसकी.
हा अरे हा हे बघ,
एक तंगडी को वांगडी करके भाई.
हा एक तंगडी
चलो बाय.
हे बघ.
भी 50 किलोचा
ओ थोडा थोडा.
ए देखो, ये देखो, ये देखो कितना बड़ा.
खेकडा.
हो खौफनाक जबरदस्त.
50 किलो का, 50 किलो का मिल गया है खेकड़ा.
हाँ गिर गया.
आपको मिला है? आपने तो कभी पकड़ा नहीं होगा.
हा नाही, तू काय पकडलायस रे?
कासव, कासव.
कासव नाही, झिंगूर.
आता हे सगळं मेहनत याच्यात खूप आहे मित्रांनो. जे टाकायचं, नंतर मग त्याला मासे 4-5 लागतात, त्यानंतर ते परत काढायचं.
काढायचं, परत टाकायचं,
मेहनत खूप आहे. फक्त आपल्याला वाटतं मासे भेटतात वगैरे, पण त्यात खूप मेहनत आहे.
भेटतात. काय करायला लागतं ते म्हणून आल्याशिवाय समजत नाही.
आपल्याला वाटतं मासा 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 सहज नाही भेटत.
किरवी आहे वाटतं. नाही नाही नाही.
नाही
हा माशासाठी खूप मेहनत करावी लागते.
अरे
अजून पडलाच नाही रे.
नाही नाही, पाऊस असो नाही तर नसो, 7-7:30च्या दरम्यान मासा चढणारच चढणार.
हा
रात्रीचं काय नाही का
नाही नाही
रात्री सकाळच्या रात्रीला उतरतो मासा.
नाही, सकाळच्या वेळी तर काय संबंध नाही, संध्याकाळी तिनसा नाही ना. तो काय त्या कांडायचा मासा,
ते?
गुलूप झाला.
पण तो पूर्ण पावडरचा मासा तो.
हो
त्याला मेडिकलमध्ये हे मिळतं. आता कांदा टाकलास ना, तर आता मी टाकलं, पण ते पूर्ण पकडून धरणार.
नाही, आपाट तुम्ही पण आपटला होता.
तर रात्रीचा खेळ चालले संपला आमचा.
ते अडकलं म्हणून आलं.
हा मेन आमचा आहे बघा, काठी बिटी घेऊन फुल एकदम फुल राडा. थांब जरा एक बत्ती.
A few moments later.
तर मित्रांनो, आपला रात्रीचा खेळ चालले हा संपला आणि त्या कांदळात 5-6 मासे आणि 50 किलोचा चिंबोरा लागला आपल्याला. <laughs> 50 किलोचा चिंबोरा लागला.
अरे एवढूचा होता, एवढूचा.
तर काय तुम्हाला सांगतो ना, कारण का पाऊस पडला ना आणि ना मासे चढले नाहीत अजून आणि आम्ही गेलो तर काय नाही, ठीक आहे जाऊ दे.
चढले तर आणि चढले तर परत चढले ते.
एक वाम भेटले मोठे.
The next day.
मित्रांनो, मासे वगैरे पकडले, जास्त काय भेटले नाही आपल्याला, थोडेसेच भेटले.
आताशी चढले ते बघा ह्या वाळाला.
आत्ताशी भाई तुम्हाला काल बोललो रात्री की मासे अजून चढले नाही, तर काल रात्री आम्ही गेलो ना तेव्हा मासे चढले आणि सकाळी सकाळी आम्हाला उठवायला आले ना तेव्हा आम्ही गेलो, तर थोडेफार पकडले, पण ठीक आहे आता.
म्हणजे रात्री आम्ही जेव्हा तिकडून आलो ना, हा बाकीचे पकडू.
आणि इथे ना धरण टाईप बांधलंय, बांध मासे वगैरे पकडले.
2 hours later.
आणि तुम्हाला सांगतो संध्याकाळी ना आम्ही खेळायला पण गेलेलो आणि भर पावसात ना आम्ही खेळत होतो, एवढी म्हणजे थंडी वाजत होती ना आणि जोरात एकदम पाऊस पडलेला, मासे चढलेले पण काय पकडता आले नाही, दिसत होते पण पकडता येत नव्हते.
खरवड झालेलं पाणी रात्री.
तर असा सीन झालेला आणि आम्ही खेळलो वगैरे दुपारी
सकाळी पकडले मासे बऱ्यापैकी आणि आणले, आणायचे राहिले.
आणि सकाळी गेलेलं ते तुम्हाला माहितीच आहे. तर सकाळी वगैरे गेलो आणि आता तर काय पकडायला भेटले नाही. तर आता आम्ही चाललोय, परतीचा प्रवास चाललाय डायरेक्ट मुंबईला. खूप आपलं कोकण फिरलो, आता जरा आता आपली डोंबिवली तुम्हाला सांगतो सगळ्या मुंबईपेक्षा आपला बेस्ट लोकेशन डोंबिवली आहे.
डोंबिवली, डोंबिवली फिरू
तर आता हा ब्लॉग मी इथेच एंड करतो.
डी टाउन.
जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
तू फोन दे.
तर बाय बाय, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.